रासपचे नेते महादेव जानकर हे शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. पवारांनी लोकसभेच्या जागेची ऑफर दिल्यानंतर ही भेट घेतली गेली आहे. माढ्यामधून लोकसभा लढवण्याची जानकरांना पवारांकडून ऑफर गेली असं समजतंय आणि मुंबईतील YB सेंटरमध्ये महादेव जानकर पवारांच्या भेटीला पोहोचलेत. महादेव जानकर महाविकास आघाडीमध्ये आता सहभागी होणार का अशा चर्चांना उधाण येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून जानकरांची ही निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी बऱ्याचदा तसे संकेत दिले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता रासपचे जे नेते आहेत महादेव जानकर ते शरद पवारांच्या भेटीला आलेत. ते महाविकास आघाडीमध्ये आता सहभागी होणार का हे पाहावं लागेल. त्या संदर्भात ही भेट होती का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. प्रतिनिधी ओंकार बाबळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ओंकार, ही जी भेट सध्या सुरू आहे काय नेमकं त्याच्या मागचं कारण असू शकतं? महाविकास आघाडीमध्ये जानकर पाहायला मिळणार का येत्या काळात?
अगदी खरं आहे. खरं तर महादेव जानकर यांनी सांगितलं की शरद पवारांना भेटले नाही, ते अन्य एका व्यक्तीला या ठिकाणी भेटायला आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की sharad pawar यांनी याआधी माढ्यामधून महादेव जानकरांसंदर्भात विचार केलेला होता. या दोघांमध्ये याच्या आधी एकदा पुण्यात आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये भेट झाली होती. मुंबईत आजची पहिलीच भेट होती. पण साधारण मेरिट बेस्ड कॅन्डिडेट हे जे काय सगळं चाललेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मेरिट आहे, ज्या ज्या ठिकाणी चांगला कॅन्डिडेट आहे जो आपल्याला जागा सिक्युअर करू शकतो, अशा जागामध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत.
जी.
हे सगळं महाविकास आघाडीचं समीकरण चाललंय. माढ्याची जागा मागच्या वेळी आणि त्याच्या मागच्या वेळी सुद्धा शरद पवारांना सुटलेली होती. यंदा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा बारामती आणि माढा या दोन जागा शरद पवारांकडे आहेत. त्यामुळे माढ्यामध्ये याच्या आधी sharad pawar स्वतः लढलेले होते. आताच्या घडीला जर आपण पाहिलं तर महादेव जानकर हे जर कॅन्डिडेट तिथे दिले तर जागा आणखी सिक्युअर होऊन जाईल ती माढ्याची आणि महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये आणखी एक लोकसभेची जागा पडेल. त्यामुळे जानकरांना येणाऱ्या काळात रासपचं चिन्ह आणि रासपचाच त्यांचा जो पक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्ष, त्याच्या याच्यावरच निवडणूक लढवायची. मात्र महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये कोणताही कॅन्डिडेट देणार नाही. थोडक्यात महाविकास आघाडी जानकरांना पाठिंबा देणार असं सगळं समीकरण चाललंय. अर्थात आज संध्याकाळी बैठक आहे महाविकास आघाडीच्या सगळ्या पहिल्या फळीतल्या नेत्यांची. त्या बैठकीत जे 5 ते 7 जागांवरती बोलणं राहिलंय त्यातून काय होतंय आणि मग कॅन्डिडेट फायनलायझेशन या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. पण त्याच्या आधी भेट झाली त्यामुळे अत्यंत महत्वाची ठरते.
निश्चित. आणि अशा पद्धतीनं माढ्यामधून ऑफर शरद पवारांकडून जानकरांना दिली जाणं याचा अर्थ ओंकार कुठेतरी हा विश्वास म्हणायचा का मग शरद पवारांचा की ही जागा महायुतीलाच मिळेल?
नाही, मुळात मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीमध्ये आता चाचपणी काही गोष्टींची चालली आहे. ते म्हणजे याच्या आधी त्यांची जागा फायनलायझेशन करून घेतल्या, त्यानंतर मग कॅन्डिडेट तिथे कोण आहेत त्याची चाचपणी सुरू झाली. माढा मतदारसंघ हा तसा तसा पाहायला गेला तर थोडासा रिस्की आहे महाविकास आघाडीसाठी. याच्या आधी सुद्धा जरी sharad pawar तिथून लढून आलेले होते, त्यांनी बारामती जागा सुप्रिया सुळे यांना सोडली होती, ते माढ्यातून निवडणूक लढले, मग त्यानंतर ते लढले नाही, ते राज्यसभेवरती गेले.
जी.
पण सोलापूर आणि सातारा असे दोन्ही जिल्ह्यांमधले तिथे विधानसभेचे मतदारसंघ येतात. धनगर मराठा हा फॅक्टर फार तिथे डॉमिनेटिंग आहे आणि अशा वेळी जर माढ्यामधून एखादा धनगर कॅन्डिडेट दिला, रासपचा नेता जानकर जर तिथून लढणार असतील तर दोन गोष्टी होतील. एक म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी धनगर कम्युनिटी आहे ती सुप्रिया सुळेंच्या पाठीशी उभं राहील आणि बारामती सुद्धा सिक्युअर होऊन जाईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे माढ्याची जागा ही महाविकास आघाडीच्या ऑटोमॅटिकली पारड्यात पडेल. त्यामुळे एकीकडे जातीचं समीकरण, दुसरीकडे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातले दोन्ही जिल्हे आहेत सोलापूर आणि सातारा, त्यांच्यातलं एक स्थानिक राजकीय इक्वेशन आणि तिसरं म्हणजे निवडणुकीचं मेरिट.
निश्चित.
या सगळ्या गोष्टी आत्ताच्या घडीला विचारात घेतल्या जातात आणि त्यानुसार मग जानकरांना जागा सोडायची, कारण शरद पवारांच्याच राष्ट्रवादीला ती जागा त्यांच्या पारड्यात पडणार आहे, त्यामुळे ती जागा जानकरांसाठी सोडायची आणि महाविकास आघाडी जानकरांना पाठिंबा देईल असं सध्याचं आता समीकरण.
अगदी अगदी एकंदरीत ओंकार, या बैठकीनंतरच काय ते